चल हिरो.
राष्ट्रवादीचे अनेक आमदार घरवापसीच्या तयारीत आहेत. विधानसभेच्या अनेक आमदार अजित पवार गटामध्ये असे अनेक आमदार आपल्या पक्षात घरवापसी करतायत
राष्ट्रवादीचे हा असं म्हणा परत.
आज vasantrao chanvan यांचं निधन झालेलं आहे.
अशी सूत्रांची माहिती.
त्याबद्दल वसंतराव चव्हाण यांची भावपूर्ण श्रद्धांजली.
नाही, वसंतराव भाऊ हे आमच्या सगळ्यांबरोबर या लोकसभेत निवडून आले. खूप दुर्दैवी अशी घटना झाली. मनापासून त्यांना आदरांजली, श्रद्धांजली अर्पण करते आणि अडचणीच्या काळात त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या मतदारसंघातल्या त्यांच्यावर प्रचंड प्रेम करणाऱ्या त्यांचे पक्षातल्या सगळ्या लोकांना या अडचणीच्या काळात देवाचरणी एवढीच प्रार्थना करीन की अडचणीच्या काळात त्यांना हे दुःख सहन करायची ताकद येऊ दे. ते nandedमधून खूप संघर्ष करून यावेळेस निवडून आले होते. अतिशय सुसंस्कृत असं व्यक्तिमत्व पार्लमेंटमध्ये ते नसल्यामुळे त्यांची ते नसण्याचं दुःख आणि ही पोकळी ही खरंच भरून काढणं अवघड आहे.
निवडणुकीआधी अनेक राष्ट्रवादीचे आमदार स्वगृही परतण्याचे संकेत आहेत.
राष्ट्रवादीचे आमदार म्हणजे
अजित पवार गटात
मला याची माहिती नाही.
तुमच्या संपर्कात आहेत का?
आहेत का तसं?
नाही, मी आता खरं तर मतदारसंघ, शिवस्वराज्य यात्रा, विधानसभेची तयारी, महाविकास आघाडीची चर्चा, इंडिया अलायन्सच्या चर्चा, ह्या सगळ्या कामात आम्ही इतके व्यस्त आहोत खरं तर, त्यामुळे मला ह्याची बाकीची काही माहिती नाही.
तरी बारामतीत पुन्हा एकदा पवार कुटुंबियातलं एकाच बॅनरवरती सर्व फोटो लावलेले आहेत. काय सांगू? बारामतीमध्ये आज जयसिंग देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त एक बॅनर लावले, सर्व जणांचा फोटो आहेत एकत्र.
एक बॅनर लावला, त्या बॅनरमध्ये सगळेच आपले पवार कुटुंबातील आहेत.
मला नाही माहिती, मी तर काय पाहिलं नाही बाबा, मला यातली काय माहिती नाही.
दिल्लीच्या शेतकरी आंदोलनादरम्यान अनेक बलात्कार झाले असा आरोप कंगना राऊत यांनी केला.
माझ्या कान मी ऐकलेलं नाही, मला माहिती नाही त्याचं.